येथील मित्रप्रेम गादी कारखान्याला विजेचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागली भीषण आग. तीन चार चाकी वाहने व एक दुचाकी जळून झाली खाक. श्री क्षेत्र मरकळ, मारुतीनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील प्रगतशील प्रगतशील शेतकरी श्री जयसिंग उर्फ बाळासाहेब रामचंद्र लोखंडे, वय बावन्न, यांच्या मालकीच्या मित्रप्रेम गादी कारखान्याला विजेचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागलेल्या भीषण आगीमध्ये गादी कारखान्याशेजारी उभ्या असलेल्या दोन ट्रक व जयसिंग लोखंडे यांची महिंद्रा कंपनीची सिप्रो चारचाकी वाहन क्रमांक एम एच चौदा के क्यू चौऱ्याहत्तर चाळीस व टुनवाल कंपनीची इलेक्ट्रिक दुचाकी जळून खाक झाली. जयसिंग लोखंडे म्हणाले, मित्रप्रेम गादी कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाहेरील ऑर्डर असल्या असल्यामुळे गाद्या तयार केल्या होत्या, परंतु अचानक लागलेल्या आगीमुळे कापूस, कच्चा माल, सर्व तयार गाद्या, मोठी drill machine, welding machine, grinder, कामगारांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, रोख रक्कम, महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली. मरकळ गावचे ग्रामदैवत श्री मारुतीरायाच्या आशीर्वादाने सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गेल्या सहा महिन्यापूर्वी जयसिंग लोखंडे यांनी गादी कारखाना सुरू केला होता. या आगीमध्ये सुमारे ऐंशी लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळाला डिंग्रजवाडी, तालुका शिरूर गावचे माजी सरपंच आबासाहेब गव्हाणे, शरद ढोकले, मरकळ गावचे पोलीस पाटील बाळासाहेब टाकळकर, आळंदी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, मरकळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दशरथशेठ सुदाम लोखंडे, राजाराम रघुनाथ लोखंडे, युवा कार्यकर्ते सोमनाथ लोखंडे, अविनाश मुकेश लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य सतीश बाजीराव लोखंडे, हरिभक्त परायण अर्जुन सीताराम वरपे, भगवान लोखंडे, मरकळ, कोयाळी, तुळापूर, फुलगाव, लोणीकंद, सोळू, गोलेगाव, पिंपळगाव या गावातील ग्रामस्थ, मित्र परिवार व नातेवाईक, मरकळ ग्रामस्थ यांनी भेट दिली व आगीमध्ये झालेल्या नुकसानीबाबत हळहळ व्यक्त केली. चिंचवड महानगरपालिका पी एम आर डीच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. आग विझवण्याचे कार्य सुरू असताना गादी कारखान्यात असलेले गॅस सिलेंडर सिलेंडरच्या टाक्या सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आल्याने स्फोट होण्यापासून अटकाव झाला. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. जयसिंग लोखंडे व त्यांची पत्नी, मुले यांनी जळीत झालेल्या सुमारे ऐंशी लाख रुपयाच्या नुकसानीबाबत धसका घेतला असून लोखंडे कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधी व शासनाच्या विविध योजनेतून मदत जाहीर करावी अशी मागणी मरकळ ग्रामस्थ व लोखंडे परिवाराने केली आहे. आळंदी मरकळ या रस्त्याच्या शेजारी मित्रप्रेम गादी कारखाना असल्यामुळे वाहन चालक, ग्रामस्थ यांनी घटनास्थळी गर्दी केली होती. मरकळच्या युवकांनी आग विझवण्यासाठी मोलाचे सहकार्य केले केले असल्याचे जयसिंग लोखंडे यांनी सांगितले. जयसिंग लोखंडे यांना भेटण्यासाठी नाते नातेवाईकांचे गेल्या तीन दिवसापासून राहत्या घरी गर्दी सुरू आहे. मरकळगावचे तलाठी, पोलीस प्रशासन यांनी जळीत झालेल्या घटनेचा पंचनामा केला आहे. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या घटनेची सविस्तर माहिती घेऊन पंचनामा करून जयसिंग लोखंडे या शेतकऱ्यास मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी आग्रही मागणी मरकळ ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र ट्वेंटी फोर लाईव्ह न्यूजसाठी ज्येष्ठ पत्रकार गौतम पाटोळे, कॅमेरामन लहू जाधव, आळंदी, पुणे.